नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशाच्या सर्वांगीण विकासाला चालना दिली. सुरक्षेच्या बाबत देशाला समर्थ बनवलं. विविध योजनांच्या माध्यमातून महिला, युवकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र शासनाच्या योजना मतदारसंघातील गावागावात पोहोचवल्या. पाच वर्षात करण्यात आलेली विकास कामं गेल्या अनेक वर्षांपेक्षा अधिक आहेत. यासाठी येणाऱ्या सात मे रोजी पुन्हा भाजपलाच विजयी करण्याचे कर्तव्य मतदारांनी पार पाडायला हवीत. भाजपला मत म्हणजे देशाच्या समृद्धीला पाठबळ आहे, असं प्रतिपादन प्रिया जोल्ले यांनी केलं. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी भिवशी इथं घरोघरी भाजपाला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक मधुकर पाटील यांनी केलं. पुढे जोल्ले म्हणाल्या की केंद्रातील भाजप सरकारनं महिलांना आर्थिक समृद्ध बनवण्यास विविध सवलतीच्या उद्योग उभारणी योजना सुरू केल्या. महिलांना सन्मान प्राप्त होत आहे. मोफत गॅस कनेक्शन देऊन धूरमुक्त अभियान यशस्वी करण्यात आले. अशा विविध योजनांमुळे आज भारत समृद्ध देश म्हणून ओळखला जातोय. खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना मताधिक्यानं विजयी करा असं सांगितलं. प्रारंभी स्वागत करून मधुकर पाटील यांनी प्रास्ताविकात चिकोडी लोकसभा मतदारसंघात खासदार जोल्ले यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी किशोर हरदारे, रुपाली पाटील, रघुनाथ कदुम मगदुम, सचिन पाटील, नितीन पाटील, विश्वास मगदुम, विठ्ठल चौगले, शशिकांत पाटील, प्रकाश कांबळे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.